अ, पवना नदी फेसाळली ती फक्त वरून दिसते ज्या दिवशी फेसाळते त्या दिवशी, पण हिचा जो मेन प्रॉब्लेम आहे की सर्व सांडपाणी या नदीमध्ये मावळपासून, किवळेपासून, रावेतपासून थेट नदीमध्ये सोडलं जातं. यावरती कोणत्याही प्रकारची उपाययोजना तेथे नाही आहेत. एस टी पी प्लांट फक्त नावापुरते शहरामध्ये कार्यरत आहेत असं दिसतंय. तर एस टी पी प्लांटचं सक्षमीकरण होणं, सोसायट्यांना एस टी पी चालवण्यासाठी योग्य प्रकारचं धोरण निश्चित करणं, त्यांना योग्य प्रकारचं अनुदान देणं हे या शहरामध्ये गरजेचं आहे. जे केमिकल्स आणि भंगारची दुकानं यामध्ये मिक्स होण्यासाठी कारणीभूत आहे यांच्यावरती तात्काळ कारवाई होणं या सर्व गोष्टी गरजेच्या आहेत. मुख्यमंत्री आणि या राज्याचे पर्यावरण मंत्री यांनी तात्काळ यामध्ये लक्ष घालून चाळीस लाख लोकांच्या आरोग्याचा प्रश्न इथे निर्माण झालाय, त्यावरती त्यांनी कारवाई करण्यासाठी पुढे आलं पाहिजे. पवना सुधार सारख्या योजना बंद जलवाहिनी या पवना नदीचं प्रदूषण टाळू शकणार नाहीयेत, हे पहिलं आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
करावं लागतं.
मुळात काय आहे की पवना नदीमध्ये सांडपाणी मिश्रित होतं, त्यानंतर प्लॅस्टिक, धातू आणि केमिकल हे मिक्स होतात. किवळे रावेतमधून हे पाणी उचललं जातं, फिल्टर केलं जातं. फिल्टर म्हणजे काय केलं जातं की यामध्ये काही क्लोरीन किंवा काही गोष्टी टाकल्या जातात, त्याला फिल्टर केलं जातं, पण त्यातले धातू, मायक्रोप्लॅस्टिक आणि केमिकल हे केमिकली जे गोष्टी आहेत, मेटल्स आहेत, हे काही प्रमाणात शुद्ध किती प्रमाणात होतात यावरती साशंकता आहे. त्यामुळे नागरिकांना पोटाचे विकार, कॅन्सर सारखे दुष्परिणाम या आजारांना सामोरं जावं लागत आहे. पण याचं डायरेक्टली कनेक्शन या पाण्याशी आहे हे अजूनपर्यंत नागरिकांच्या आणि शासनकर्त्यांच्या लक्षात आलंय किंवा ते झाकलं जातंय, अशा प्रकारची कंडिशन आहे. तरी नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे आजारांचं मूळ कारण हे पवनेचं पिण्यासाठी येणारं पाणी आहे.